नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. गहुलीकर वारंवार होत आहेत नाॅट रिचेबल. BSNL टावरमुळे नागरिक त्रस्त. BSNL आणि टावर कंपनी झटकत आहेत जबाबदारी. सविस्तर वृत्त. pusad तालुक्यातील गहुली येथे एकमेव BSNLची नेटवर्क सेवा आहे आणि ही BSNLची सेवा म्हणजे चातक पक्षाला पाण्याचा थेंब मिळावा याप्रमाणे गहुलीकरांसाठी आहे. हे टावर या ठिकाणी लागल्यापासूनच सेवा कमी आणि मनस्ताप जास्त ठरत आहे. सध्या तरी गहुली आणि चिंचघाटवासियांना या टावरशिवाय व या BSNL नेटवर्कशिवाय पर्याय नाही. प्रत्येक वेळेस महागडे रिचार्ज करा, पण त्याचा फायदा मात्र ग्राहकांना होत नाही. एक तर नेटवर्क बंद असते, चालू झाले तर 2G network असते, 4G नाही आणि 2G network स्मार्टफोनला येतच नाही. जसे तसे 4G network आले तर स्पीड नसते. संबंधिताशी याबाबत विचारणा केली तर नेहमीप्रमाणे उत्तर मिळते, शांतता ठेवा, काम चालू आहे. BSNLशी बोलले तर उत्तर मिळते, टावरवाल्यांनी चुकीच्या जागी टावर लावल्याने आम्ही अजूनही टावर आमच्याकडे हँडओव्हर केलेला नाही, त्यामुळे सदर टावरची जबाबदारी आमच्याकडे नाही. आम्ही फक्त सेवा पुरवण्यासाठी मॉडेम बसवलेले आहे. टावर कंपनीशी संपर्क साधला तर त्यांचं उत्तर आहे, BSNLनी OFC cable टावरपर्यंत आणायला पाहिजे. हे वायरलेस सिस्टम बसवलेले आहे, त्यामुळे नेटवर्क प्रॉब्लेम राहणारच. जसे BSNLशी बोलून बघा असं सांगून ती आपली जबाबदारी झटकतात. ह्यांच्या तेरी गलती तेरी गलतीमध्ये गहुलीकर मात्र नेहमीच आणि वारंवार नाॅट रिचेबल दिसत आहेत. त्याचे काय? या टावरच्या भानगडीत कितीतरी लोकांचे गैरसमज होत आहेत. नात्या नात्यात, जवळच्या संबंधात दुरावा निर्माण होत आहे. त्याचे काय? महागडे रिचार्ज फुकट जात आहे, त्याचे काय? ह्यात दोषी कोण? टावर कंपनी की BSNL? की टावर चालू होईल या खोट्या आशेवर दर महिन्याला महागडे रिचार्ज करणारे हतबल ग्राहक?
दोषी कोण याची विचारणा करायची कोणाकडे, दाद मागायची कुठे, असा प्रश्न BSNL धारकांना पडला आहे. एकीकडे आपण डिजिटल इंडियाची सोनेरी स्वप्ने बघत असताना मात्र गहुलीकर साधे संभाषणही करू शकत नाही, संपर्कात राहू शकत नाही. किती मोठी शोकांतिका आहे. आता याचा वाली कोण म्हटल्याशिवाय पर्याय नाही. तर BSNL आणि टावर कंपनी या दोघांच्या भानगडीत मरतो मात्र गहुलीकर या महागड्या रिचार्जमुळे. रिचार्ज केले नाही तर फोन सुरू होत नाही, रिचार्ज केले तर टावर राहत नाही आणि टावर उभे असूनही फायदा नाही, कारण त्यावर BSNLची नेटवर्क सेवाच सुरळीत नाही. आता ह्यावर विचार कोणी करावा आणि कसा करावा हीच आता जनसामान्याची मोठी शोकांतिका आहे. लवकरात लवकर वरिष्ठांनी या बाबीकडे लक्ष देऊन गहुलीवासियांना नेटवर्क सुविधा सुरळीत कशी मिळेल याकडे लक्ष द्यायला पाहिजे.